आंदोलन करत राहतोय. आता अमोल बापूंनी सांगितलं की चार दिवसापूर्वी बैठक झाली, या बैठकीत अतिशय सकारात्मक चर्चा झाली. निश्चितपणाने या सकारात्मक चर्चेचा आम्ही सगळे धनगर समाज बांधव अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. त्या बैठकीत असंही झालं की या संदर्भातला काय जी आर निघावा, त्याच्याबद्दलच्या काय सूचना असाव्यात याही मागवल्या. कृती समिती त्याही संदर्भात आपल्या काय सूचना आहेत ते देत आहे. म्हणून मला सगळ्यात महत्वाचं सांगायचं आहे साहेब, जसं तुम्ही शासनात आहे, तुम्ही प्रशासनात आहे, तसं आम्ही शासनात आहे. मी भारतीय जनता पार्टी मी भारतीय जनता पार्टीचा शहर अध्यक्ष आहे, पण माझ्या जातीसाठी मी पहिल्यांदा रस्त्यावर येणार आहे. कारण माझ्या दृष्टीने माझ्या समाजाला त्याच्या हक्काचं मिळालं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. चेतन भाऊ नरोटे आले, त्यांचंही स्वागत करतो. तसेच अर्जुन दादा सलगर आले, त्यांचंही मी स्वागत करतो. म्हणून हा जो लढा चाललाय या लढ्यासाठी आपल्याला संघटित होणं गरजेचं आहे. हे संघटित होत असताना आजची जी परिस्थिती ही बदलायची असेल तर निश्चितपणाने संघटितपणे काम केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपल्यातले मतभेद असतील, आपले पक्ष पक्ष असतील, काय असतील, हे सगळे जोडे आपण बाजूला ठेवून फक्त समाज म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे आणि समाजाची लढाई ही प्रामाणिकपणे लढणं गरजेचं आहे. एवढंच मी आज आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. आणि कृती समिती इथून पुढे जो काही आदेश देईल, जे काही सांगाल त्या पद्धतीने आम्ही सगळेजण वागू, एवढंच आपल्याला या या प्रसंगी सांगतो आणि दोन शब्द थांबवतो. जय मल्हार.
वीर सम्राज्ञी देवी अहिल्यादेवी होळकर यांच्या विराट कर्तृत्वास अभिवादन करतो. एकोणीसशे छप्पन काकासाहेब कालेलकर यांच्या आयोगाच्या शिफारशीनुसार धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण दिलं गेलेलं आहे. अनुसूचित जमातीच्या सूची व्यतिरिक्त अहवालामध्ये धनगर असाच उल्लेख आहे. फक्त सूचीमध्ये छत्तीसाव्या क्रमांकाला धनगड असं लिहिलं गेलेलं आहे, परंतु भारतीय राष्ट्रीय हिंदी कोशामध्ये कुठेही धनगड नावाचा शब्द नाही. एकोणीसशे छप्पनच्या अगोदर आणि नंतर महाराष्ट्रात अथवा भारतामध्ये कुठेही धनगड नावाची जमात अस्तित्वात नाही. महाराष्ट्राचे आतापर्यंत सर्वच्या सर्व मुख्यमंत्री यांनी एस टी आयोगाला दरवर्षी अहवाल दिलेला आहे. त्या अहवालामध्ये सांगितलेलं आहे की महाराष्ट्रात धनगर ही जमात उपलब्ध नाही, परंतु धनगर समाज सरकार देत नाही म्हणून न्यायालयामध्ये गेला. न्यायालय लढा चालू असताना खिलारे कुटुंबाला पाच दाखले देऊन एक षडयंत्र रचलं गेलं आणि कोर्टामध्ये ते दाखले आणून ठेवले आणि धनगर समाजाला जो कोर्टातून न्याय मिळत होता तो राहून गेला. बांधवांनो, राज्य सरकार धनगर समाजाची सगळ्या बाजूने कोंडी करत आहे. त्यामुळे या सरकारला आपल्याला रस्त्यावर उतरूनच जाग आणावं लागणार आहे. ज्यांना नाहीत त्यांना मोगलाचे, निजामाचे रेकॉर्ड तपासून दाखले दिले जातात, परंतु या जगाची आदिम संस्कृती ही पशुपालक आहे. धनगर हा पशुपालक आहे. या पशुपालकांना वन वन भटकण्यापासून वाचवून त्यांना मुख्य धारेमध्ये आणण्यासाठी आरक्षणाची निर्मिती झालेली आहे, परंतु त्या आरक्षणाचा लाभ धनगर समाजाला दिला जात नाही, म्हणून हे आक्रोश आंदोलन चालू आहे. बांधवांनो, सरकारला जर एवढ्यात जाग नाही आली तर उद्या आपल्याला मंगळवारी आपल्या लाखोच्या संख्येने पंढरपूरमध्ये पोहोचायचं आहे. आपले पंढरपूरचे बांधव उपोषण करते सांगतील त्या पद्धतीने आपल्याला पुढच्या आंदोलनाची दिशा आपल्याला ठरवायची आहे. म्हणून मी सांगतो तुम्हाला की प्रत्येकाने आपल्याला आपल्या हक्कासाठी लढायचं आहे, रस्त्यावर यायचं आहे, सज्ज व्हायचं आहे. उद्या आपल्याला तिथं त्या विठुरायाच्या चरणी आषाढी प्रमाणे गर्दी करायची आहे बांधवांनो, म्हणून तुम्हाला हाक देण्यासाठी आलेला आहे. जय मल्हार. यानंतर सोलापूरचे आपले काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे बोलतील.
येळकोट येळकोट. आज विजापूर हायवे आपण अडवण्याचा सर्व धनगर समाज बांधवांनी जे कृती समिती आदेश दिला त्याप्रमाणे आपण या ठिकाणी हे आंदोलन घेतोय. अमोल कारंडे असतील, शेखर बंगाळे असतील.